व विदर्भ केसरी म्हणून ज्यांनी एक कुस्ती क्षेत्रामध्ये विदर्भामध्ये देखील नावलौकिक मिळवलं असे खासदार रामदास भाऊ तडस साहेब, या कुस्तीगीर संघटनेचे राज्याचे कार्याध्यक्ष संदीप बाप्पा बोर्डे साहेब, याच आपल्या अहिल्यानगर जिल्ह्याच्या या क्रीडानगरीमधून याच आज जिथं कार्यक्रम होतोय माती पूजनाचा, त्याच भूमीमधून ज्यांनी आपल्या या कुस्ती संघाचं, कुस्ती संघटनेचं लाल मातीच्या वेगळं पैलवान लोकांचं एक महत्व त्यांनी आज निर्माण करून दिलं आणि तेच आज स्वतः या ठिकाणी महाराष्ट्र केसरी स्पर्धेच्या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे उपस्थित असणारे हिंद केसरी पैलवान योगेश भाऊ दोडके, तो सर्व मंचावरचे अतिथीगण, मी आता नाम उल्लेख करत वेळ घेणार नाही, कारण की अण्णा आता सकाळपासून बऱ्याच वेळापासून सगळे मंडळी कुस्ती क्षेत्रामध्ये अनेक लोक या ठिकाणी कार्यक्रमाला सकाळपासून होते. त्यामुळे आपलं मनपूर्वक तुम्ही आज या छोट्याशा कार्यक्रमाला एक देशामध्ये मंत्री म्हणून काम करत असताना आपण या छोट्याशा माती पूजनाच्या कार्यक्रमाला वेळ दिला, तुम्ही आलात, तुमचं आमच्या अहिल्यानगरवासियांच्या वतीनं मनपूर्वक या ठिकाणी हार्दिक असं स्वागत करतो. कारण की बरेच लोक जी जी प्रमुख मान्यवर मंडळी असतात, मंत्री महोदय असतात, सगळी मोठी माणसं असतात, ती एकतर फायनलला येत असतात, पण तुम्ही मात्र या लाल मातीतून तयार झाले असल्या कारणाने याचं महत्व तुम्हाला माहिती आहे आणि म्हणून आज तुम्ही या माती पूजनाला वेळ दिला, त्याबद्दल तुमचे मनापासून या लाल मातीच्या वतीनं आभार व्यक्त करतो. आज आपल्याकडे हा मातीचा पूजन सोहळा होतोय. माती पूजन म्हणजे काय? या महाराष्ट्राची एक ती वेगळी परंपरा आहे आणि याला एक वेगळं महत्व असतं. महाराष्ट्र केसरी म्हणलं तर संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष या स्पर्धेकडे असतं. महाराष्ट्राच्याच नाही तर इतर राज्यातून देखील जे जे लाल मातीतले मल्ल असतात ते या स्पर्धेमध्ये स्पर्धा पाहण्याकरता, त्या पैलवान पाहण्याकरता या ठिकाणी येत असतात. आणि म्हणून या स्पर्धेला 29 जानेवारी ते 5 फेब्रुवारीपर्यंत, आपले 2 फेब्रुवारीपर्यंत या देशातून मल्ल मंडळी येणार आहे, क्रीडा मार्गदर्शक येणार आहेत. आणि म्हणून हे वेगळं महत्व असताना या महाराष्ट्राने देखील अनेक मल्ल घडवले. काही मल्लांनी त्यांची कामगिरी ही लाल मातीत देखील दाखवली, मॅटवरच्या कुस्त्यांमध्ये दाखवली, नॅशनल लेवलपर्यंत आपले महाराष्ट्रातले मल्ल जाऊन पोहोचलेले आहेत. पण पैलवान मंडळी फक्त लाल मातीपुरते मर्यादित नसतात, तर आज देशाच्या या मंत्रिमंडळामध्ये देखील आज आपल्या लाल मातीतला मल्ल मुरलीधर अण्णांच्या रूपानं आज आपल्या मैदानाचा माती भूमिपूजन समारंभ आज या ठिकाणी संपन्न होत आहे. त्या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असणारे या देशाचे सहकार व उड्डाण मंत्री नामदार मुरलीधर अण्णा मोहोळ साहेब, या कार्यक्रमाला उपस्थित असणारे मंचावरचे सर्वच आपल्या अहिल्यानगर कुस्तीगीर संघाचे सर्व पदाधिकारी, उपस्थित असणारे या जिल्ह्याचे माजी मंत्री व आमदार कर्डिले साहेब, आमदार आदरणीय काका व सर्व आमच्या कुस्ती संघटनेतील सर्व पदाधिकारी.